नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र अक्षय गिरनाळे Kisan Manch यूट्यूब चॅनल मी आपला हर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, हरभऱ्यावरती दुसरी फवारणी कोणती घेतली गेली पाहिजे, त्यासोबत आपल्याला त्याच्यामध्ये अळींचं नियंत्रण, हरभऱ्याला जास्त फुटवे आले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे महाराष्ट्रावर पाणी पडून गेलं त्यामध्ये काय होतं की बऱ्याच ठिकाणी दिसून येत आहे की हरभरा मरण पावत आहे किंवा पिवळा पडून तो मरत आहे. तर त्यासाठी कोणतं चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक वापरलं गेलं पाहिजे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्र चालू करूया. तर हरभऱ्यावरती आता जे पण दुसरी फवारणी घेणार त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण लक्षात घेऊया की अळीचं नियंत्रण करायचं असलं तर काय करू शकतो. तर सध्याच्या प्रमाणात जर का आपल्या शेतामध्ये अळी दिसून येत असेल, पाना खाणारी अळी बहुतांश आपल्या शेतामध्ये दिसून येत असणार, तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, प्रोपेक्स सुपर 40 ml प्रतिपंप किंवा इमामॅक्टिन बेन्झॉईट, कोणत्याही कंपनीचे इमामॅक्टिन बेन्झॉईट तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून आपल्यामध्ये अळींचं चांगलं नियंत्रण येऊ शकतं शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो जे आहे की जो आपल्या इकडे पाणी पडून गेलेलं आहे, त्या पाणी पडल्यामुळे काय जमिनीमध्ये ओलावा भरपूर असल्यामुळे आपल्याला हरभरा मरण पावताना दिसत आहे. शेतामध्ये हरभरा बघा तो पातळ पातळ पतला पतला होत आपल्याला दिसत आहे. ते झाड मरू नये पावासाठी आपल्याला काय करायचं आहे, चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक, मी काय बुरशीनाशकचं नाव सांगतो ते यापैकी तुम्ही कोणचेही वापरू शकता शेतकरी मित्र. त्याच्यामध्ये तुम्ही सर्वप्रथम वापरू शकता रोको, किंवा त्याच्यातनं तुम्ही एलेट वापरू शकता बाहेर कंपनीचं, किंवा तुम्ही नेटिव्ह वापरू शकता, त्याचे पण चांगले रिझल्ट आहे, किंवा धान्य कंपनीचा झेनेट येते याचा पण तुम्ही वापर करू शकता, याचे पण आपल्याला चांगले रिझल्ट येतील. महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, आपल्याला बुरशीनाशक चांगले वापरणे, यापैकी कोणते तुम्ही चांगलं बुरशीनाशक वापरलं आपल्याला चांगले रिझल्ट दिसून येणार शेतकरी मित्रांनो. सोबतच महत्त्वाचं राहते की आता आपल्याला हरभऱ्याचे चांगले ब्रांचिंग केली पाहिजे, फांद्या फुटल्या पाहिजे त्याला आणि वाढ झाली पाहिजे. यासाठी त्याच्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारचं अमिनो बेस टॉनिक घेऊ शकता, इसाबियन घेऊ शकता, ॲम्बिशन घेऊ शकता त्याच्यामध्ये तुम्ही, किंवा तुम्ही त्याच्यामध्ये फेंटॅक प्लस घेऊ शकता किंवा टाटा बार, याच्याने तुम्हाला चांगल्या प्रकारे फुटवे दिसून येणार शेतकरी मित्रांनो. सोबतच विद्रावक खतमध्ये 12-61-0 हे घेतलंच तर आपल्याला याच्यामध्ये चांगल्या प्रकारे फुटवे दिसून येणार. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला दुसरा फवारणा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक चांगल्या प्रकारे कीटकनाशक, त्याच्यासोबत महत्त्वाचं म्हणजे बुरशीनाशक तुम्ही चांगल्या प्रकारचं वापरा, सोबत अमिनोबेस टॉनिक व 12-61-0 हे खत. अशा प्रकारे तुम्ही आपल्या हरभऱ्याचं नियोजन करा शेतकरी मित्रांनो, आणि जेणेकरून आपल्या हरभऱ्याला चांगले फुटवे फुटवाल. जर का हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेतकरी मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, आणि जर का या माझ्या यूट्यूब चॅनल ते नवीन असाल तर शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ माहिती घेण्याकरता माझ्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.